राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
ड्रॉइंग, पेंटिंग, हँडरायटिंग, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग शिकण्यासाठी सुवर्ण संधी. ड्रॉइंग पेंटिंग क्षेत्रात पंचवीस वर्ष नावलौकिक असणारे कला शिक्षक नितेश देवघरकर यांचे पोलादपूर येथे पंधरा जूनपासून सुरू होणाऱ्या देवघरकर आर्ट क्लासेसमध्ये त्वरित नाव नोंदणी करा. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर नडगाव गावाच्या हद्दीमध्ये रस्त्यावर ग्रीडची दरड कोसळली. एक वर्षापूर्वी पत्रकार मनोज खांबे यांच्यासह इतर पत्रकारांनी बातम्यांमधून सदर धोक्याची जाणीव करून दिली होती. महामार्गाच्या कामात सदर डोंगराला जाळी लावली असती तर हा धोका उद्भवला नसता. आज सकाळपासूनच महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली असून विजांचा कडकडाटासह दिवसभर जोरदार पाऊस पडला आहे. पावसाने सुरुवात करताच महामार्गावर नडगाव गावाच्या हद्दीमध्ये महामार्ग लगत असलेला डोंगराचा काही भाग महामार्गावर कोसळला असून सुदैवाने यामध्ये कोणालाही इजा झाली नाही. डोंगराचा भाग कोसळल्याचा ग्रीड सदृश्य दरडचा व्हिडिओ देखील सर्वत्र व्हायरल झाला आहे. दरड कोसळल्यानंतर काही वेळाने प्रशासनाने एका बाजूने वाहतूक बंद केली असून महामार्गाच्या दुसऱ्या बाजूने वाहतूक सुरू केली आहे. महामार्ग लगत नडगाव गावाच्या हद्दीमध्ये असलेला डोंगर या ठिकाणी प्रशासनाने वेळेत उपाययोजना करणे गरजेचे होते, मात्र तसे करण्यात न आल्यामुळे पहिल्या पावसातच डोंगराचा काही भाग रस्त्यावर कोसळलेला आहे. तसेच या डोंगराचा भाग पुन्हा रस्त्यावर कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. झंझावात न्यूजसाठी उपसंपादक देवेंद्र दरेकर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.